नमस्कार सर्वांचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट घेऊन आलो आहोत. पहा तर काय आहे, तर दहापेक्षा कमी पटाच्या शाळांसाठी शासन निर्णय. मग दहापेक्षा कमी पटांच्या शाळांसाठी काय शासन निर्णय आहे, तसेच कंत्राटी शिक्षकांची भरती होणार आहे का, कोणत्या शाळेसाठी होणार आहे, काय नियम आहेत, <clears throat> हे आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं. अपडेट आहे पहा, राज्यातील कमी पटाच्या अठरा हजार एकशे सहा शाळांवर आता कंत्राटी शिक्षक नेमले जाणार आहेत. म्हणजे राज्यातील कमी पटाच्या अठरा हजार एकशे सहा सहा सॉरी एकशे सहा शाळांवर आता कंत्राटी शिक्षक नेमले जाणार आहेत. आता दहापेक्षा कमी पटाच्या शाळा तथा वर्गांवर प्रत्येकी एक तर वीसपेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये एक कंत्राटी आणि एक नियमित शिक्षक नेमण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. राज्यातील सुमारे सहाशे वीस शाळांमधील अंदाजे तीन हजार शिक्षकांना दुसरीकडे समायोजित करावे लागणार आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय उच्च न्यायालयाने मान्य केला आहे. पहा आता राज्यात होणार अठरा हजार कंत्राटी शिक्षकांची भरती. राज्यातील सुमारे सहाशे वीस शाळांमधील अंदाजे तीन हजार शिक्षकांना दुसरीकडे समायोजित करावे लागणार. राज्यातील कमी पटाच्या अठरा हजार एकशे सहा शाळांवर आता कंत्राटी शिक्षक नेमले जाणार. जसे महत्त्वाची अशी ही अपडेट आहे पहा की राज्यातील कमी पटांच्या अठरा हजार शाळांवरती कंत्राटी भरती होणार आहे. तर तुमच्या जवळपासच्या शाळांमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच प्रयत्न करा. धन्यवाद.